तो उगा मुगा गेला वो. कोठी जाता म्हणलो भाटो. तो आपला नाही का उगा मुगा असा हुप, हुप, असा गेला वो बाई.
मोबाईल पकड. तो मा मोबाईल पकड बे.
हे मोठं मोठं
बाई, काय म्हणलीस तर नाही हो?
अरे तमाशा झाला माझ्या चुन्नीलालचा तमाशा. नशीब फुटलं माझे. मस्त म्हणत होतास ना तू, हं? का रिटायर नाही, का रिटायर मेजर आहे म्हणून? हं? आणि तोही अपंग. राज करशील राज. अरे काचा राज, जिकडे तिकडे खाजही खाज.
तर का झाला हो बाई? मेजरच तर आहे हो, पण आता होतच आहे कधी कधी घरातून भांड्याला भांडा जाते.
लावारीस म्हणते म्हणतो माझ्या पोराले लावारीस.
काय एवढी हिंमत या माझ्या बायकोची? बापरे! या बबन बिबा घोटेच्या भाच्याला लावारीस म्हणले. आता माझी सटकली.
मोबाईल पकड, व्हिडिओ.
आता माझ्या डोक्यात आणखीन एक आयडिया आली आहे बाई. ये भाषा, मी का सांगतो ते नीट ऐका.
सांग ना मामा.
मी सांगितल्याप्रमाणे त्या राजला तुम्ही जोरदार शाक लावला, शाक लावण्याऐवजी नाही का, असा जबरदस्त शाक लावाल का नाही, तर त्यामुळे तो पुन्हा अजून नाही का तसाच वेडा राहील आणि जास्त वेडा होईल. आणि आणखी भाषा, आणि डॉक्टरनी जी औषध दिली आहे ती त्या डोस पेक्षा डबल डोस करून दे.
मारा, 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 मारा. नाही हो, नाही हो, मी वेडा नाही.
प्रॉपर्टीची गोष्ट.
नाही हो, नाही हो, मी वेडा नाही हो. नाही हो, मी पागल नाही. नाही हो, मी चोर नाही हो. सोडा मला, मारू नका हो. सोडा मला, मारू नका हो. ए, ए, टोनी दादा, ते लोक बघ रे, ते लोक मला मारायला येत आहेत रे, टोनी दादा. मला वेडा म्हणतात रे टोनी दादा. ते बघ, ते बघ, ते इकडे येत आहेत रे दोन्ही जण. ए, त्यांना थांबव रे, त्यांना थांबव, त्यांना थांबव. मला मारतात रे, मारतात.
साल्या, साल्या, त्यांना मी हाकलून देऊ? हा? त्यांना हाकलून देऊ? अबे साल्या, त्यांना मी हाकलून देऊ? अबे साल्या, या घरातून तुला केव्हाच असतं बाहेर धाडायचं आहे. केव्हा?
आशा.
बादशाह गेला.
हा संधीचा फायदा आहे. अरे काय कमरेच्या बाहेर? अरे हो, हो, उतर.
अरे चल हात. आई म्हणावाले.
अबे थोडसा वदर उचल.
अरे चल.
वदरून घे, वदरून घे बे, तो नाही दिसत. पिशवी जरा हात दुखलं बे.
आशा, हातोना जरी का विचारलं, त्याला सांग, बाहेरच्या लोकांनी मारलं म्हणून सांगून द्यायचं. तसं नाही तरी लोकांनी मारलं, कोणा पाहिलं?
बरोबर आहे मामा. आता मामा, तू एकदम नाही का एअरटेलचा टावर आहे. साला तुझा रेंज पुरा 3G, 4G, 5G वाला काम
5G नसे, 5G नसे, 4G फक्त.
मामा, निघू आपण.
बर.
आहे.
आशिया, याला औषध देवाची आहे ना?
हो. अरे, बे, नाही जिवंत मारलो ना, नावाचं टोनी नाही.
आहे.
हे मार, लवकर येऊ दे.
साल्या. अबे कोण दादा? अबे साल्या, आम्ही तुझे कोणी नाही. अबे साल्या, आम्ही हे पूर्ण तुझी इस्टेट हडप करासाठी आलो.
अरे कोण आई? हा? अरे मी तुझी आई बी कोणी नाही आहे. अरे ते बघ तुझी आई तिकडे पाय. मध्ये आई म्हणू नको हा. अरे, का पाहतेस रे गुलाब्याचा तोंड?
बोलू बाई.
बाबा,
याला आईचा प्रेम मिळावा म्हणून तर तुला भाटवलं ह्या घरात आणलं. भाषा, यानं खूप मारला का बा? खूप मारला.
हो मामा.
खूप मारला.
मामा.
हो.
मामा मारला हो.
खूपच मारला. कायलो मारला का कायलो मारला? हो, उगा मा उगा. हो, भाषा, आता तू दवाई घेऊन टाक बाबा. हो, नाही, गोळाय बाबा, गोळाय.
ए मामा. मामा, नीट आणलास का?
हा? नाही, औषध हो, औषध.
हा. भाषा, आपल्या भाषा लावते.
चांगली लागते का औषध?
हा.
उद्या लावा, उद्या लावा.
मीठ लाव मीठ आणि हिरोचे पण लाव पाठीवर.
मीठ मीठ नाही ना, औषध हो ना औषध.
दादा, दादा, औषध, औषध.
थोडा वेळ तो दादा घोणा तर 5 किलो होणे.
दादा, औषध.
हो. भाषा, थोडा वेळा होते बाबा, थोडा वेळा होते. काय ना हो मग, काय ना हो. भाषा, तू चांगला जीव लागल का ग? चांगला जीव लागल ना? हो ना भाषा, हे डॉक्टरनं दिलेली औषध घे बा, तो औषध घे मा, घे. नाही मग हे कोण आहे?
नाही मामा, मी औषध घेणार नाही मामा. नाही मामा.
भाषा,
ए, मामा, मी औषध घेणार नाही.
सस्ता हीरो बराबर. कमलट.
हो, आखरी कसा त्यांनी माहित नाही.
आई ग, आई ग, कुठे
गाणं आला, गाणं आला, गाणं आला आता.
लपली तुझी सावली? आई ग, कुठे लपली तुझी सावली? या जीवनाची करुण कहाणी, या जीवनाची करुण कहाणी, ममते वाचुनी दुरावलो मी, ममते वाचुनी दुरावलो मी. आई ग, कुठे लपली तुझी सावली? आई ग, आई ग, कुठे लपली तुझी सावली? आई ग, कुठे लपली तुझी
व्हिडिओ भरून देतो मग. व्हिडिओ भरून देतो. मी करू लागतो, भूक लागतो ना मग.
आई, का माझ्याशी असा लपंडाव खेळत आहेस ग? ए, आई, ए, आई ग, आई, आई, मला भूक लागली आहे ग आई. आई, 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 अगं, मला या घरात कुणी अन्न देत नाही ग आई, कुणी खायला देत नाही ग. मला कुणी अन्न देत नाही ग. आई, भूक लागली ग. ए, कुणीतरी जेवण द्या ना रे.
भाजीनं पडी जाय.
भाई भागून उठला बे मंडई नाटक उठले. चला घरी. मंडई उठली बे, भागून उठला.
मंडप पहिलं होते.
लूज पडू द्या रे मामा हो, लूज पडू द्या. आज काय असेल?
खबरदार, खबरदार त्याला जेवण दिलीस तर.
माझा भाऊ नाही दिसणार.
मोबाईल पकड ना, हात ना तुला भरून दे व्हिडिओ
काय ग? तुला कोण सांगितलं इथं शहाणपणा करायला? हा? कोणी सांगितलं तुला शहाणपणा करायला?
बे कॅमेरा बे कॅमेरा हा
तू मालकीण होस का या घरची? हा? मालकीण होस का म्हणत आहोत तू या घरची त्याला जेवण देवासाठी?
सीता पकड बे.
म्हणून तू ताट आणून दिलीस त्याला जेवण करावाले?
स्टँड पाहिजे
हा? तू या घरची मालकीण होस, आपल्या मतानं त्याला जेवण वाढून राहिलीस तर.
स्टँड पाहिजे बे ते व्हिडिओला स्टँड पाहिजे व्हिडिओ करायला.
शहाणपणा करू राहिली, हा? मालकीण बनलीस या घरची, हा? मालकीण बनलीस का? मालकीण बनलीस या घरची?
बे हात हाकू नको पप्पू, असा थोडा असा
शेवटी तोही तुमचाच मुलगा आहे ना?
रे.
अरे ते या घराण्याचा असली वारस आहे. आणि या घराचा वारस होणार आहे तू कोण होतेस?
झाली का? हर्षल बस म्हणा मग डिस्टर्ब नाही बरं. ते
बे वजन जास्त येत आहे
तू कोण होतेस का?
थोडासा खाली खाली शूटिंग चालू आहे.
या घराचा वारीस टोनी आहे, टोनी माझा पोरगा.
तो पोरगा घरचा तो नाही पोरगा.
बे, असं म्हण बे, वजन जास्त आहे बे किती.
बे हलवा नको.
या घरचा वारीस का म्हणली? का म्हणलीस?
मी तो पाहिले
आणला का माझ्या पोराला? आणला का म्हणलीस तू?
बाबा सुपर यायचा नाही का बे आखरीला
हो, आणल्या घरचा माझा पोरगा आहे. मग मला या घरामध्ये कोणत्या कामासाठी आणला म्हणतो? आता तूच या घरची मालकीण बनलीस तर माझं कोणतं काम आहे?
असं
झाले झाले बस म्हणा बे बे थोडस असं
बे असं बे मार पाहिजे बाजूला सर बाजूला
आपणच या घरामधून चालले जाऊ. नाही मालकीण.
काय तू मुकाडे बरं.
शिव्या कायच नाही दिसन बे.
तर मग काय ते हा.
शिव्या. कायच्या नाही दिसून बी याला बे.
लात मारा.
बे हर्षा.
बे हर्षा, असं थोडासा.
मी शूटिंग काढत मग मी ते चालत यायला नाही दिसत.
आणि झोपतो बे तुही.
झोपणं बी थोडसा झोपून दिसत.
तुम्ही फक्त
मा पुरा मजा आणल्या मागे.
मी आता हा झोपला.
तिला आई म्हणतात आणि आई म्हणून ओळखतात.
मला सामने
हेल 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 एवढा हा पुरा लाईन सीधी का.
आया वो पहाड़ के नीचे. हो का?
बे हर्षा.
उचल तो, उचल भाताचा पसारा आणि घेऊन जा आत.
कसा घात केला देवा, कुठे कमी झाले सांग सेवा. कसा घात केला देवा, कुठे कमी झाले सांग सेवा. भोगला संसार न राहिला भार, जीव जळतो फार, जीव जळतो फार हो. कसा घात केला देवा, कुठे कमी झाली सांग सेवा. कसा घात केला.